नमस्कार. Nashik विभागातील जे पाच जिल्हे आहेत, त्या पाच जिल्ह्यांचे शिक्षक भरतीमधील सेकंड राऊंड जो होता, त्यांचे टेट कट ऑफ किती लागला हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रथम आपण Nashik जिल्ह्यामधील प्रायमरीसाठी किती जागा होत्या ते पाहूया. प्रायमरीसाठी पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत ऑल सब्जेक्ट इंग्लिश मिडियमसाठी जे 38 जागा होत्या, त्यातील 26 जागा या भरलेल्या गेलेल्या आहेत. त्यांचे cut off TET 2022 cut off 71 लागलेला आहे. आणि जे मराठी मिडियमचे आहेत, पहिले ते चौथी किंवा पाचवीपर्यंतचे 32 जागा होत्या, 32च्या 32 जागा भरलेल्या आहेत. याचे टेट कट ऑफ 109चा लागलेला आहे. तसेच सहावी ते आठवीसाठी सब्जेक्ट आहे मॅथ्स आणि सायन्स, यासाठी मराठी मिडियम 20 जागा होत्या, 20च्या 20 जागा भरलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी टोटल 90 जागा होत्या, त्यातील 78 जागा भरलेल्या आहेत. अजूनही या ठिकाणी 12 जागा शिल्लक आहेत. या इंग्लिश मिडियमच्या आहेत, पहिली ते पाचवीपर्यंत किंवा चौथीपर्यंत. या 90 ज्या जागा आहेत, या कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत हे आपण पाहूया. यामध्ये SCसाठी 44 जागा आहेत, 44 44 जागा भरलेल्या आहेत. यांचे टेट कट ऑफ 87 लागलेला आहे. SCमध्येच एक सर्व्हिसमॅनच्या 3 जागा होत्या, त्या अद्यापही भरलेल्या नाहीत. STमध्ये 9 जागा होत्या, 9 जागेपैकी 7 जागा भरलेल्या आहेत. याचा कट ऑफ 71 लागलेला आहे. STमध्येच एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, त्यांचा कॅन्डिडेट अजूनही उपलब्ध झालेला नाही. SCमध्येच STमध्ये जे भूकंपग्रस्त आहेत त्यांची अद्यापही जागा भरलेली नाही. OBCमध्ये 27 जागा होत्या, 27च्या 27 भरलेल्या आहेत. 114चा कट ऑफ लागलेला आहे. OBCमध्ये एक सर्व्हिसमॅनच्या 2 जागा होत्या, इथेही कॅन्डिडेट भेटलेला नाही. OBCमध्ये जे भूकंपग्रस्त आहेत यांच्या जागा 3 होत्या, इथेही कॅन्डिडेट उपलब्ध झालेले नाहीत. टोटल 90 जागा, त्यातील 78 जागा भरलेल्या आहेत. त्यानंतर आपण अहमदनगरचे पाहूया. अहमदनगरमध्ये पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत इंग्लिश मिडियमसाठी ज्या 57 जागा आहेत, त्या 57 जागापैकी फक्त 18 जागा एवढ्याच भरलेल्या आहेत. या ठिकाणी भरपूर कॅन्डिडेट उपलब्ध झालेले नाहीत. 94चं कट ऑफ लागलेला आहे. सहावी ते आठवीसाठी मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी English medium, teaching method English medium या ठिकाणी 13 जागा होत्या, 13पैकी 9 जागा भरलेल्या आहेत. अद्यापही 4 जागा अजून रिक्त आहेत. तसेच सहावी ते आठवीमध्ये मराठी मिडियमसाठी मॅथमॅटिक्स आणि सायन्स या विषयासाठी 3 जागा होत्या, तिन्ही तिन्ही जागा भरलेल्या आहेत. 120चं कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. तसेच आपण अहमदनगरमधील कोणत्या कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत हे पाहूया. जनरलसाठी 5 जागा होत्या, 5च्या 5 भरलेल्या आहेत. 125चं कट ऑफ लागलेला आहे. तसेच जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, त्या ठिकाणी अजूनही कॅन्डिडेट उपलब्ध नाही. SCसाठी 18 जागा होत्या, 18च्या 18 भरलेल्या आहेत. 93चं कट ऑफ लागलेलं आहे. SCसाठी एक सर्व्हिसमॅन एक जागा होती, अजूनही कॅन्डिडेट उपलब्ध नाही. SCसाठी भूकंपग्रस्त एक जागा, कॅन्डिडेट उपलब्ध नाही. STसाठी 34 जागा होत्या, या ठिकाणी 34च्या 34 अजूनही जागा रिक्त आहेत. STसाठी एक सर्व्हिसमॅनच्या 2 जागा होत्या, या ठिकाणी उपलब्ध नाही. STचा भूकंपग्रस्त या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी तिन्ही फॉर्मॅटमध्ये STचा एकही कॅन्डिडेट उपलब्ध झालेला नाही. OBCमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, त्या ठिकाणी कॅन्डिडेट उपलब्ध नाही. EWSमध्ये 7 जागा होत्या, 7च्या 7 भरलेल्या आहेत. या ठिकाणी EWS 107 cut off लागलेला आहे अहमदनगर जिल्ह्याचे. आणि EWSमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, या ठिकाणी कॅन्डिडेट भेटलेला नाही. 73 जागा कन्व्हर्टेड केल्या, त्यातली फक्त 30 जागा भरलेल्या आहेत अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रायमरीसाठी.
धुळे जिल्ह्याचे पाहूया आपण. या ठिकाणी चौथी ते पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत टीचिंग मीडियम इंग्लिश या ठिकाणी चार जागा होत्या. चार जागापैकी फक्त दोनच जागा भरलेल्या आहेत. टेट कट ऑफ 100चा लागलेला आहे. अजूनही या ठिकाणी इंग्लिश मिडियमच्या दोन जागा रिक्त आहेत. या चार जागापैकी दोन जागा SCसाठी आहेत आणि दोन जागा EWSमध्ये आहेत. SCमध्ये एक ओपनसाठी, म्हणजे SCमधील ओपनमध्ये आहे, एक जागा भरलेली आहे. एक सर्व्हिसमॅनची रिक्त आहे. तसेच EWSमध्ये एक सर्व्हिसमॅनची रिक्त आहे आणि एक EWSची भरलेली आहे. 105चं EWSचं मेरिट लागलेलं आहे आणि SCC 100 लागलेलं आहे. नंदुरबार जिल्ह्याचे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंतच्या चार जागा होत्या. चार जागापैकी फक्त तीन जागा भरलेल्या आहेत. या ठिकाणी मराठी मीडियमच्या जागा होत्या आणि टेट 2022 कट ऑफ 109चा लागलेला आहे. या ठिकाणी नंदुरबारमध्ये चारी चारी जागा SC कॅटेगरीसाठी होत्या. यातील तीन जागा भरलेल्या आहेत. एक जागा एक्स सर्व्हिसमॅनसाठी दिली होती, ही जागा अजूनही रिक्त आहे. म्हणजे SCसाठी एक्स सर्व्हिसमॅनची अजूनही रिक्त आहे. चारपैकी तीन जागा भरल्या, कट ऑफ 109चं लागलेला आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. आता आपण जळगाव या जिल्ह्याचे पाहूया. जळगाव या जिल्ह्यामध्ये पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत ज्या इंग्लिश मिडियमच्या जागा होत्या त्यामध्ये 46 जागा होत्या. त्या 46 जागापैकी फक्त पाच जागा भरलेल्या आहेत आणि जे टेट कट ऑफ फक्त 95चा लागलेला आहे. तसेच पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत मराठी मिडियमचे आहे, या ठिकाणी 12 जागा होत्या. 12पैकी 12 जागा भरलेल्या आहेत आणि 115चा कट ऑफ लागलेला आहे. तसेच सहावी ते आठवीमध्ये लँग्वेजसाठी, लँग्वेजमध्ये हिंदी या विषयासाठी 38 जागा होत्या. 38च्या 38 भरलेल्या आहेत आणि 103चा कट ऑफ लागलेला आहे. तसेच ग्रॅज्युएट टीचर म्हणजे सहावी ते आठवीसाठी मॅथमॅटिक्स आणि सायन्स टीचिंग मीडियम मराठी या ठिकाणी 40 जागा होत्या. 40च्या 40 भरलेल्या आहेत. याचे टेट कट ऑफ 96चा लागलेला आहे. या ठिकाणी 136 जागा होत्या, त्यातील फक्त 95 जागा भरलेल्या आहेत. जळगावमध्ये जनरलसाठी 12 जागा होत्या, 12च्या 12 भरलेल्या आहेत. 114चा कट ऑफ लागलेला आहे. जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, त्या ठिकाणी कॅन्डिडेट भेटलेला नाही. SCसाठी 56 जागा होत्या, 56च्या 56 भरलेल्या आहेत. याचे कट ऑफ 95 लागलेला आहे. SCमध्ये एक सर्व्हिसमॅनच्या तीन जागा होत्या, अजूनही रिक्त आहेत. SCमध्ये भूकंपग्रस्त चार जागा होत्या, या रिक्त आहेत. STमध्ये 24 जागा होत्या, या ठिकाणी 24च्या 24 जागा रिक्त आहेत. तसेच एक सर्व्हिसमॅनच्या STमध्येच आणि भूकंपग्रस्त या ठिकाणी दोन्हीही दोन दोन जागा होत्या, या ठिकाणी दोन्हीही रिक्त आहेत. OBCमध्ये ज्या एक जागा होती, एक चेक भरलेली आहे, या ठिकाणी 121चा कट ऑफ लागलेला आहे. OBCमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, तीही रिक्त आहे. NTBमध्ये एक जागा होती, एक जागा भरलेली आहे, 116चा कट ऑफ लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅनच्या NTBमध्ये एक जागा होती, रिक्त आहे. NTCमध्ये सात जागा होत्या, सातच्या सात भरल्या गेलेल्या आहेत. NTCमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, तीही रिक्त आहे. NTDमध्ये पाच जागा होत्या, पाचच्या पाच भरलेल्या आहेत. 112चा कट ऑफ लागलेला आहे. NTCमध्ये 115चा कट ऑफ लागलेला आहे. NTDमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. EWSमध्ये 13 जागा होत्या, 13 13 भरलेल्या आहेत आणि 109चं कट ऑफ लागलेला आहे. EWSमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही रिक्त आहे. टोटल 136 जागा होत्या जळगाव जिल्ह्यामध्ये, याच्या 95 जागा भरलेल्या आहेत. अजूनही जळगाव जिल्ह्यामध्ये 41 जागा या रिक्त आहेत.